नाशिकच्या देवळा तालुक्यातील खामखेडा येथे आज सकाळच्या सुमारास एक काळीज पिळवटून टाकणारी आणि दुर्दैवी घटना घडली. घराच्या अंगणात खेळत असताना पाण्याच्या टाकीत पडून दोन वर्षीय चिमुकल्या मुलीचा मृत्यू झाला. घटनेने स्वजळ कुटुंबावर अगदी दुःखाचा डोंगर कोसळला आहे. झालं असं, नाशिकच्या देवळा तालुक्यातील खामखेडा गावात सकाळी घडलेल्या घटनेमध्ये देवांशी आकाश उज्ज्वळ, वय दोन वर्ष असं मृत झालेल्या चिमुकलीचं नाव आहे. खामखेडा तालुक्यातील कोळीवाडा वस्तीत आकाश उज्ज्वळ हे परिवारासह वास्तवित आहेत. त्यांना दोन वर्षाची देवांशी मुलगी होती. दरम्यान सकाळी आई घर कामासाठी गुंतली असताना मुलगी खेळता खेळता अंगणात गेली. खेळत असताना देवांशी पाण्याच्या टाकी उघडी असताना त्याच्यामध्ये पडली. मुलीचा आवाज न आल्याने आई बाहेर आली, मात्र मुलगी कुठेच दिसली नाही. आई घरकामासाठी मध्ये व्यस्त असताना देवांशी कधी घराजवळ असलेल्या पाण्याच्या टाकीमध्ये गेली कोणाला समजलं नाही. दरम्यान थोड्या वेळात मुलीचा आवाज न आल्याने आईने पाहिलं तर मुलगी पाण्याच्या टाक्यामध्ये बेशुद्ध अवस्थेत पाहिली. आईने तिला पाहताच अगदी हंबरडा फोडला. आईच्या आक्रोशाने आजूबाजूचे आणि शेजारचे लोक गोळा झाले. मुलीला जवळच्याच हॉस्पिटलमध्ये नेलं, मात्र रुग्णालयात नेल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं आहे. या घटनेमुळे अगदी परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली आहे. दोन वर्षाच्या चिमुकलीच्या मृत्यूने खामखेडासह परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहेत.